सो हे गाईज, आता आम्ही आलो आहोत, चाललोय अ, तुळजाभवानीच्या मंदिराकडं. अ, आता हे आलंय श्रमिक कॉलनी. हे बघा, श्रमिक कॉलनी आहे. इकडं इकडं तुळजाभवानीचं मंदिर आहे. आपण तिकडं चाललोय.
कुठल्या कॉलनीत आहे
श- अ, श्रमिक कॉलनी.
रमेश कॉलनी आणि गंगापूर रोड,
हा,
सत्यनगर,
सत्यनगर पुढे आहे.
प्रसाद सर्कल गेलं का? हा, प्रसाद सर्कल वरून प्रसाद सर्कल अलीकडे.
हा, हे बघा, ते तिकडं आहे. आपण चाललो आहोत तिकडं सरळ. रागिनी पण आहे.
बाय म्हटली का? ए बाय म्हटली का राग होते.
ओ बाय.
फुल.
हे बघा फुल, फुल नाही, डाळिंबाचं झाड आहे,
डाळिंब डाळिंब कटिंग केलेलं नाही ते.
म्हणून एवढं मोठं दिसतंय. आपण आलो आहोत तुळजाभवानी मंदिराचं काय म्हणतात त्याला, ते गार्डन. हे बघा, हे गार्डन आहे. इकडं बागुल हॉस्पिटल आहे. हाय का नाही ते नाही माहिती मला, पण हाय. हे बघा, बागुल हॉस्पिटल आहे. राघू,
हम्म?
तू येईल का ग इकडं तुळजाभवानीच्या मंदिराकडं?
हा.
कशाला? तो फुटबॉलर वगैरे वगैरे खेळतात.
तो माझा कोणता मी आलो माझ्या बरोबर.
बघा, तुळजाभवानीचं गार्डन. हे बघा, हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. इकडून या. आता आपण इकडे जायचे राईट. इकडं इंग्लिश मीडियमची स्कूल आहे सरळ गेल्यावर, आणि इकडं हे इकडं पुढं पण एक स्कूल आहे, ती लय भारी. बघा, हे आहे तुळजाभवानीचं मंदिर, ते सध्या बंद आहे. हे बघा, हे तुळजाभवानीचं मंदिर आहे. इकडं क्रिकेट खेळत आहे.
मी तिथे खेळायला जायचं.
नको, चल. शंकराचं मंदिर. वाघ. बघा, तुळजाभवानीचं मंदिर किती भारी आहे. आपण बॅक साईडने जाऊ.
चक्करा मारून आलो आपण. तर दर्शन घेऊ, परत जा. इकडं खाली ना असं मंदिर आहे, कालभैरवनाथ मंदिर. चल चलो.
चला तुम्ही.
हे बघा गार्डन.
चल ना. जायचंय.
पाऊस येतोय.
चल पण.
हे बघा किती भारी हे.
ये ये, पटकन ये, पटकन ये, पटकन ये. Shoe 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 shoe. थोडा थोडा, एकदम थोडा थोडा वरून वाचलं ते.
चला इथं पाय धुता मग मंदिरात जाता. पण आपण काही पाय नाही धुतले कारण का आपले पाय स्वच्छच होते. चप्पल घातली तर चलो. इकडं पहिली बिल्डिंग, ही बिल्डिंग नव्हती, ती बिल्डिंग नव्हती, कोणतीच बिल्डिंग नव्हती, फक्त ही एक होती. सगळ्या नवीन बांधलेले आहे आता.
मग काय करते थोडं ते कॅमेऱ्यात दिसतं का तरी, ते सुद्धा पाहत नाही.
काय दिसतंय ना ते, म्हणून मी असं पकडलंय.
आज उभा धरायचं काय तुला लाज वाटते वाटत.
इकडं शिवकृपा अपार्टमेंट आहे
इकडे जायचं.
आणि इकडं
हा,
नवीनच बनते कोणती काय माहिती.
इकडे
इकडं पकडलं नाही तर हे होत
राग शिकवतो आठवलीला
हे पाय.
असं बघा.
काय ना येत तुमच्या पेक्षा येत.
राघव कुत्रा दाखव.
कुत्र गेलं
बंद कर राघव तुझा आता.
केव्हाचा बंद करेल रागिनी.
कोणी आणि मग काय दाखवते? पुन्हा चालू केलंय वाटतं.
हम्म मग तर आपण चाललोय रिटर्न. वैसा आया वैसा ही जाएगा.
आपण जाऊ स्वामी समर्थ मंदिराकडे.
सो हे गाईज, आपण आलो आहोत कुठं? स्वामी समर्थ मंदिराकडे चाललोय. आज नुसते देव देवच बघायचे, काहीच नाही करायचं, बरोबर ना?
<laughs> बरोबर. आजचा वार देवाचा वार आहे असं.
मग आज कोण वार आहे? अं, शुक्रवार. मग आज फक्त देव देवच करायचे, बाकी काहीच नाही.
देव देव करायचे नाही, देवाचं दर्शन घ्यायचं. वरती बघा आभाळ किती भरून आलंय, पावसाचं फुल वातावरण झालंय.
हम्म, हे पा. हम्म एकदम भारी वाटतंय पावसात. बाबा इकडं दिसतं का स्वामी समर्थ?
आपल्याला पाऊस घरी जाऊन देईल का पण?
मग असं वाटतं का?
तो काय बंदूक घेऊन उभा राहणार काय रस्त्यात? जाऊ नका घरी, येतच थांबा.
हे बघा, हे स्वामी समर्थाचं मंदिर आहे.
मंदिरात जाऊन या. जा राघव, चिंता नको काय. आज ठरलं तिथं.
ला स्वामी समर्थाच्या मंदिरात या इथं फुलं बिलं घेतो. इकडे चपला काढल्या. चल राघू, इकडे बसायला जागा आहे आता स्वामी समर्थाच्या मंदिराच्या.
चपला चपला उलट्या काय?
तू नीट का
अरे असं असं.
हा.
तिथं आपल्याला तिथं आपल्याला पहिलं भेटतो.
स्वामी समर्थाचं मंदिर आहे इकडं. हा मग दागिन्याला तर तेवढंच पेढा भेटतो. हे बघा, फोन अलाउड नाही. हो गाईज, मंदिरात जाऊन अं, म्हणजे फोन घेऊन नव्हते जाऊन देत, तर आम्ही बाहेरूनच दर्शन केलं ना आलो निघून. पप्पा राघू बाबा ग.
काय नाही.
काय माहिती.
तुझं नाव काय आहे?
गाई.
हा, कुठे?
चला पटापटा जाऊन नाही. चला चलो.
चलो.
हा स्वामी समर्थाचं मंदिर, तुम्ही लावूनच दर्शन घ्या. आम्ही घेतलं दर्शन. तर मध्ये फोन अलाउड नाहीये, व्हिडिओ पण अलाउड नाही, काहीच अलाउड नाही, म्हणून आम्ही काय फोटो व्हिडिओ काहीच नाही काढले. तर चला सरळ सरळ सरळ. लईच मोठा पचका झाला.
काय?
तिथं व्हिडिओच अलाउड नाही.
नाही का?
नाही.
कर बंद.
सचिन शिंदे हॉस्पिटल आहे. तर चला तर गाईस, आल आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. Bye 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 bye.
पकड ना. Bye bye.